कोणती कविता बोलणार आहे आता आपण? झोका खेळायला आवडतो? झोका खेळायला आवडतो का? उंच कुठे बांधतात झोका? वरती कुठे? आकाशाला? झाडाला. अजून कुठे दिसतो झोका तुम्हाला?
मॅडम ते असं लाकूड.
हा, लाकडाला असतो, पण कुठे कुठे बघता झोका तुम्ही? हा, घरात असतो. अजून?
बाहेर.
सगळ्यांनी एका वेळी बोलायचं नाही.
साडीचा.
साडीचा बांधतात,
मॅडम.
ओट्यावर असतो. अजून
मॅडम यावर आणतो.
कुठे?
यावर लाकडावर.
दोऱ्याने, दोऱ्याने बांधतात. हा,
मॅडम
अरे ठीक आहे.
आम्ही आमचे दादाचे वरचे उठत आम्ही.
हा ऐका, हॅलो, माझं ऐकताय का? पवित्रा माझं ऐकताय का? अक्षय मी बोलू का? झोका दोरीने बांधतात, साडीने बांधतात, ठीक आहे, पण तुम्ही झोका कुठे कुठे बघितलाय ते मला सांगायचं. ज्याला येतं, ज्याला येतंय त्याने बोट वरती करायचंय. कार्तिक कुठे? बालवाडीत. Very good. Eknath झाडावर, पण कुठे? हा, पण कुठं बांधलेला बघितलाय? कुठल्या झाडाला बांधलेला बघितला तू? हा, पण कुठे होतं ते झाड? तुमच्या घरी होतं. हा, अजून वेदना? आंब्याच्या झाडाला. हा, आयुष?
आमच्या आंब्याच्या झाडाला पण.
आंब्याच्या झाडाला. प्राथवी?
काजूचे.
काजूच्या झाडाला. पवित्रा? <laughs> पवित्राला आठवे ना. यश? पेरूच्या. यश, आता एकदा तू बोलला ना, आता दुसऱ्यांना संधी द्यायची.
आम्ही चिचा.
यश? हा, वेलचीच्या झाडाला. अजून ऋषभ? जांबाच्या झाडाला. आणि कौशल?
आंब्याच्या झाडाला.
आंब्याच्या झाडाला. पल्लवी? पवित्रा काय झालं? पवित्रा का रागवते त्याला?
आम्ही असं आम्हाला.
आर्यन?
मॅडम घरी.
घरी बांधलेला. पल्लवी? पल्लवीचं झालंय. गौरी?
आमची चिंच आहे ना.
एवढं हळू नाही बोलायचं, जोरात बोलायचं.
आमची चिंच आहे ना तिथे.
चिंचेच्या झाडाला. पवित्रा तुझा चान्स झालाय आता, सारखं सारखं मी मी नको करूस. हा, आरुषी?
आंब्याचे.
आंब्याच्या.
मॅडम महिला.
रुस्तम? चिंचेच्या, आंब्याच्या, पेरूच्या, काजूच्या. काजूच्या.
आंब्याच्या.
हा बस बस बस. आता मी मी सांगते आता. हा काय अक्षय सांग.
बदामाचे झाड.
बदामाच्या. आयुष
बदामाचे.
बदामाच्या. आता मी सांगते. हा सार्थक, मी तुम्हाला ते विचारलंच नाही. मी तुम्हाला असं विचारलं, झोका तुम्ही कुठे कुठे बघितलाय? झाडाला बघितला, अजून कुठे बघितला?
मॅडम
झाड सोडून सांगायचं. शिवा शिवन्या परत आली तिथेच.
आंब्याचे.
झाड सोडून. हा आरुषी घरी, घरी पण सोडून अजून वेगळा कुठे बघितलाय झोका? हा बालवाडी. अजून वेगळा कुठे? हा
मॅडम वसईला. पाल्याला पाली पालोला.
हा अरे आपण जेव्हा गार्डन मध्ये जातो झोका असतो की नाही तिथे?
मॅडम
असतो की नाही?
मॅडम खेळायची.
शाळेत असतो, गार्डनला असतो. ठीक आहे, गप्पा बंद. चला गाणं बोलूया झोक्याचं. माझ्या मागे तुम्ही बोलायचंय. गाण्याचं नाव आहे, कवितेचं नाव आहे झोक्या रे झोक्या रे झोक्या रे. सगळे रेडी आहेत? चला. झोक्या रे झोक्या झोक्या रे झोक्या, चल उंच जाऊ. ए खाली ठेवा, पडतील, खाली ठेवा. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ. झोक आवाजच नाहीये. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ. चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ.
चिमणीच्या बाळाला हळू
चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ.
चिमणीच्या बाळाला हळूच पाहू देऊ.
झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ.
झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ.
आवाज का नाही येत मला तुमचा? झोक्या रे झो हा कावळ्याला घर बांधून देऊ.
कावळ्याला घर बांधून दे.
कावळ्याला घर बांधून देऊ.
कावळ्याला घर बांधून दे.
झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ.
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 हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ.
हिवऱ्या पोपटाला गोड पेरू देऊ.
हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ.
हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ.
झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ.
झोक्या रे झोक्या
ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ.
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 झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ.
झोक्या रे झोक्या चल
झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ.
झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ.
चिमणीच्या पिलाला पाहून येऊ.
चिमणीच्या बाळाला
चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ.
चिमणीच्या बाळाला
झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ. मजा आली? चला बोला फॅन्टास्टिक.